नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये spirichual journey 888. तर आज एक छानशी रीडिंग घेऊन आलो मी तुमच्यासाठी. कोण आहे जे तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे पण स्वामी त्याला पळता भुईथोडी करणार आहेत. आणि हेच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की स्वामी सदैव तुमच्याबरोबर आहे. तुमच्या अडीअडचणी, तुमच्या संकटात, तुमच्या प्रत्येक क्षणाला, तुमच्या मार्गाच्या, कारण तुम्ही इतकी पॉवरफुल आणि खूप सकारात्मक आणि दुसऱ्याला मदत करणारी, सर्वस्वाने सदैव सर्वांबरोबर असणारी अशी शक्तिशाली, अशी पॉवरफुल शक्ती तुम्ही आहात. एक व्यक्ती म्हणून जरी समाजात वावरत असला तरी सुद्धा तुमच्यामधल्या शक्तीचा अंदाज त्या व्यक्तींना येत नाही आहे. तर अशाच व्यक्ती ज्या आहेत, कोण आहेत ते जे तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतायत, तर बघूया आपण. Thank you so much Swami. हे बघा, मी काय म्हणलं, हे रीडिंग किंवा हा मेसेज मला खूप स्ट्रॉंगली आलेला आणि हीच अशीच लोकं आहेत ज्यांनी तुम्हाला साथ देतो किंवा अशा काही गोष्टीमध्ये किंवा अशा काही प्रसंग आहेत, खूप मोठे प्रसंग आहेत ज्यामध्ये त्या लोकांनी तुम्हाला म्हणजे शस्त्र टाकून पळून गेले, ज्या वेळेला खऱ्या अर्थाने त्यांनी तुम्हाला साथ द्यायची होती. म्हणजे तुम्हाला खूप माणूस म्हटलं की त्याला अपेक्षा आल्या, पण त्याला त्या अपेक्षा करत असताना तुम्ही त्यांच्या कामाला म्हणा किंवा त्यांच्या मदतीला तुम्ही सदैव तत्पर राहिला, सदैव तयार राहिला. नेहमी त्यांनी हाक मारली की त्यांच्या हाकेला तुम्ही उभे राहिला. पण ज्या वेळेला तुम्हाला गरज होती, तुम्हाला गरज असेल किंवा तुम्ही अशा काही गोष्टीने अडचणीत असाल किंवा काही झालं असेल, त्यावेळेला ज्या वेळेला त्यांची साथ तुम्हाला हवी होती, म्हणजे तुम्हाला आतून असं वाटत होतं की ही लोकं तुम्हाला साथ देतील किंवा तुमच्या बरोबर आहेत असं तुम्हाला हे होत होतं. पण तिथं तुम्हाला स्वामींनी हेच दाखवून दिलं, ज्या लोकांना असं तुम्हाला वाटत होतं की जी तुमची आहेत किंवा तुम्ही पूर्ण म्हणजे अशा लोकांना तुम्ही निग्लेक्ट केलं की दुर्लक्ष केलं, निग्लेक्ट म्हणण्यापेक्षा दुर्लक्ष केलं की नाही पण ही माझी आहेत असं तुम्ही म्हणून सर्वस्वानं तिथं तुम्ही हे झाला. पण तीच लोकं स्वामी तुमच्या लक्षात आणून द्यायला लागले, ज्यांना तुम्ही अगदी उराशी बाळगून राहिलाय की हे माझं किंवा हे, तीच लोकं तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही पुढे जाताय पण तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतायत. तुमचं एखादा तुम्ही घेतलेला निर्णय असेल, तुम्ही घेतलेला डिसिजन असेल, तुमचं काम असेल, तुमचं करिअर असेल, घरात असेल, कोणतंही काहीही करताना त्यात अडी निर्माण करणं, त्यात आडवा पाय घालणं किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला कमीपणा दाखवणं, तुमचा निर्णय कसा चुकीचा आहे हे दाखवून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतायत. तर स्वामी तुम्हाला सांगतायत आता चाणक्य नीती स्वामी तुम्हाला इथं सांगतायत, चाणक्य नीतीनं तुम्हाला हे करायचं आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे. तुमची जी नीती, तुम्ही खूप स्पष्ट आहात, तुम्ही खरे आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही तुमचं जे ध्येय आहे त्याच्यामध्ये तुम्ही क्लिअर आहात, खरे आहात, पण इथं तुमच्यासारखी दुनिया नाही आहे हे स्वामी तुम्हाला सांगतायत. जसे तुम्ही आहात तसं दुनिया नाही आहे. त्यामुळे तुमच्या ज्या आयडियाज आहेत, तुमची जी कला आहे, तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमचे जे गिफ्ट्स आहेत ते अशाच लोकांपर्यंत तुम्हाला शेअर करायचे आहेत जिथं खरंच ते तुम्हाला आतून हृदयातून वाटलं पाहिजे की ही सोल जी आहे ही खरंच खूप पॉझिटिव्ह आहे किंवा खरी आहे, तिथंच तुमचे गिफ्ट्स तिथं तुम्ही ओपन केले पाहिजेत असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि सगळीकडं तुम्ही तुमचे गिफ्ट्स शेअर न करता जिथं खरंच गरजेचं आहे आणि जिथं खरंच तुमचे खूप आतून तुम्ही सगळ्यांना तुमच्यासारखं बांधता, पण जग तुमच्यासारखं नाही असं स्वामी तुम्हाला सांगतायत. पण ज्यांनी ज्यांनी तुम्हाला इथं असं करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणलं, तुम्हाला चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला, विनाकारण तुमच्याला अडचणीच्या ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, आता त्यांना पळता भुई थोडी करणार आहेत स्वामी. आणि स्वामी तुमच्याबरोबर सदैव आहेत, ते तुमच्या पाठीशी आहेत, त्यांनी तुमचा हात धरला आहे, ते तुम्हाला कधी एकटं सोडणार नाही. आणि ज्यांनी आता तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला त्यांची पळता भुई थोडी होणार आहे, कारण तुम्ही माफ केले सगळ्यांना आणि स्वामींनी आता ते हातात घेतलेलं आहे आणि हा निर्णय होते. बघा, हा स्वामींचा निर्णय आहे की त्यांनी ठरवले अशा ज्या सोल आहेत ज्या खरोखर ज्या सकारात्मक पॉझिटिव्ह आणि ज्या अशा खऱ्या सोल आहेत, जे चांगली लोकं आहेत किंवा समाजासाठी असेल किंवा परिवारासाठी चांगलं करण्याचा, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत, चांगली आहेत. बघा, प्रत्येक ठिकाणी ही लोकं अशी आहेत जी चांगली किंवा पॉझिटिव्ह व्यक्ती आहे, जी खरंच काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करते, त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करते. पण अशा ज्या शक्ती आहेत, अशा ज्या निगेटिव्ह ज्या एनर्जीज आहेत त्यांची पळताभुई थोडी आता स्वामी करणार आहेत, कारण इथं त्यांचा ठिकाणा नाही, त्यांना हे नाही आहे. इथं ज्या त्यांनाच हे मिळणार आहे जे खरेपणानं हृदयातून लोकांची सेवा असेल, मार्गदर्शन असेल किंवा त्यांना ते खऱ्या मार्गावर आहेत, पॉझिटिव्ह मार्गावर आहेत, चांगल्या मार्गावर आहेत, सेवेच्या मार्गावर आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शनही आणि साथही स्वामी देतात. आणि अशा लोकांची पळताभुई थोडी करतायत की त्यांना तुमच्या नावाचा गजर ऐकूनच त्यांचे कानठेळी फुटेल इतका जोरात आता स्वामी हा निर्णय घेत आहेत. आणि तुम्हाला तुमचं जे पद असेल, तुमचं पद असेल किंवा तुम्हाला जिथं जिथं अडवलं गेलं, थांबवलं गेलं, ते सगळं तुम्हाला इथं दिलं जातं. जे पेंटॅकल्स असतील, पैसा असेल, पैशाच्या ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला फायनान्शियली सुद्धा ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या की तुम्ही इतरांना मदत केली, पण ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे होतं तेव्हा कोणी मदत केली नाही, तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे नाही आहे तर तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे काय कमी आहे दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमची मुलं असू दे, तुमचा परिवार असू दे किंवा तुमच्या सगळ्याच ठिकाणी असू दे, तुम्हाला तुम्ही कसं कमी आहात हे दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तर असं इथं हा मेसेज आहे. आणि स्वामी त्यांना आता पळता भुई थोडी करतायत आणि स्वामी दाखवून देत आहेत की तुम्ही काय चीज आहात, तुमच्यामध्ये कोणता गुण आहे, कोणती कला आहे, किती कष्टाळू आहात, किती प्रामाणिक आहात, किती खरे आहात, हे स्वामी दाखवून देत आहेत. आणि प्राऊड करायला पाहिजे, तुम्ही स्वतःवर प्राऊड करायला पाहिजे आणि करताय तुम्ही, कारण तुम्ही इतकी पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि अशी ताकदवर सोल आहात तुम्ही. आणि हे बघा, thank you so much Swami. आणि म्हणूनच हे बॅलन्सची ऊर्जा आहे, शिवशक्तींची ऊर्जा आहे आणि बॅलन्स 1111 म्हणजेच बॅलन्स शिवशक्ती जी तोलते, जोपर्यंत तुम्ही ज्ञानभक्ती बुद्धीनं एकत्र एक होत नाही, तुम्ही आता एक झालाय, तुमची मन, बुद्धी, आत्मा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अलाईन होत आहेत, तुम्ही हे सगळं एक होत आहे आणि त्यामुळं तुम्हाला कळतं की तुमच्यातली शक्ती काय आहे आणि तुमच्यातली जी शक्ती आहे, तुमच्यातला जो भाव आहे, तुमच्यातली जी भक्ती आहे, तुमची जी बुद्धी आहे, त्यातून तुम्ही परमेश्वरापर्यंत, स्वामींपर्यंत स्वामी जी शत्रू तुमची आहेत, छुपे आहे, तुमच्या तोंडावर गोड बोलतात पण पाठीमागे तुमची थट्टा करतात किंवा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. अशा सोल्स आहेत तुमच्या आजूबाजूला, त्या तुम्हाला दिसत नाहीत, पण एंजल्स आहेत, Universe आहे, जे आजूबाजूला ज्या अदृश्य शक्ती आहेत त्यांना दिसत आहेत की ते कोण आहेत. त्यामुळेच तुम्हाला स्वामी सांगतायत की तुम्हाला तुमचे गिफ्ट्स अशाच लोकांशी शेअर करायचे जी सोल फॅमिली तुमची आहे, जी तुमच्यासारखी आहे किंवा तुमच्या जवळची आहेत, की जवळची म्हणण्यापेक्षा तुमच्या हृदयातून तुम्हाला असं वाटतंय. आणि जे बघा अगदी खूप आपण अशी एखादी व्यक्ती असते जी खूप अशी असते, स्पष्ट बोलणारी असते, तिला आपण म्हणतो ती वाईट आहे, पण तीच व्यक्ती आपल्याला खरं मार्गदर्शन करणारी असते. आणि जी गोड गोड बोलणारी असते, शुगर कोटिंग असते, ते मात्र गोड बोलून आपल्या पाठीवर सुरा खुपसून जाते. आणि तसं काहीसं तुमच्या आयुष्यात झाले, कारण तुम्ही खूप ओल्ड सोल आहात, तुम्ही खूप ओल्ड सोल आहात. धर्मा अनफोल्डिंग म्हणजे खूप जुनी सोल. आपण कसं म्हणतो, बरेच वेळा आपण म्हणतो पूर्वजांचा एक जन्म झालेला आहे, जुनं पूर्वजांचं हे आहे, तशी तुम्ही सोल आहात. तुमचा जन्म हा खूप खूप वेळा तुमचा ह्या याच्यावर जन्म झालाय आणि त्यामुळं तुम्ही सर्वांमध्ये प्रेम बघता, भाव बघता, भक्तीचा, प्रेमाचा भाव बघता, सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, समर्पणाचा, सगळं असा भाव बघता, सगळ्यांमध्ये पॉझिटिव्हिटी, अगदी सकारात्मकता बघता आणि त्यामुळं तुम्ही वाहत जाता आणि मग तुम्ही अडचणीत येता. इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते, ज्यांनी जे जे तुम्ही आता तुम्हाला तेच करायचं ह्या जगाप्रमाणे तुम्हाला म्हणजे साधेपणात सौंदर्य आहेच, साधेपणा, तुम्ही साधे आहात, तुमच्यात सौंदर्य आहे, तुमच्यात शक्ती आहे, बुद्धी आहे, ते सगळं तुमच्यातनं बाहेर काढलंय स्वामींनी. पण हे बाहेर काढत असताना सुद्धा तुम्हाला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी स्वामी सांगतात की प्रोटेक्शन खूप महत्त्वाचं आहे, ते आहेतच. आणि पण ज्यांनी ज्यांनी तुम्हाला इथं हे करण्याचा प्रयत्न केला, तुमचं प्रोटेक्शन हलवण्याचा किंवा तुम्हाला हलवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला काही तुमचं एक हे आहे, फुलाय पर्पज आहे, त्यातून हलवण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना त्यांची जागा दाखवून देत आहेत. त्यांनी जी आशा आहे, तुमची जी होप्स आहे, ते तुम्ही सोडले नाहीत.
कितीही कुणीही तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला सोडून गेले तरीसुद्धा तुमच्यातली जी शक्ती आहे त्यावर तुमचा विश्वास होता, तुमच्या भक्तीवर तुमचा विश्वास होता, परमेश्वरावर स्वामींवर विश्वास होता. म्हणूनच या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला ते बाहेर काढतायत आणि तुमच्यातली जी आशा आहे ते अजून तुमच्यातलं जे प्रेम आहे ते बाहेर काढतायत. अवेकनिंग आहे. तर इथं काय मेसेज आहे बघा, the universe is with you, म्हणजे स्वामी तुमच्याबरोबर आहेत, ती शक्ती तुमच्याबरोबर आहे, ज्या शक्तीवर तुमचा विश्वास आहे, ज्या शक्तीवर तुमचं प्रेम आहे, ज्या शक्तीवर माया आहे, ज्या शक्तीनं तुम्हाला परिपूर्ण केलेलं आहे आणि ज्या शक्तीमुळे तुमच्या आयुष्याला अर्थ आहे, तुम्ही त्यामध्ये मग्न झालाय, असे इतके मग्न झालाय की तुम्हाला नाही जगाचं जग काय करताय यापेक्षा तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच स्वामी त्यांना पळता थोडी करतायत, कारण ते तुमच्या आयुष्यात खंड पाडण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणूनच स्वामी त्यांना आता त्यांचं काही खरं नाही आहे असं वाटतंय मला. हे बघा डिझेलच, म्हणजे तुम्ही किती इच्छाहीन आहात असं नाही, तुम्हाला सगळं पाहिजे किंवा काय असं नाही. मी तुम्हाला इथं काय म्हटलं, साधी आणि खूप अशी साधी सोल आहात, साधी सुंदर अशी सोल आहात तुम्ही, निर्मळ आहात. अशी नदीचं पाणी कसं असते बघा, निर्मळता त्याच्यासारखं नको आहे कुणालाही, कुणीही कितीही काही केलं तरीसुद्धा सहजपणे सोडून देण्यासारखी अशी खरा माणूस तुम्ही आहात. खरी माणसं जी कशी असतात बघा, जुनी माणसं आपण प्रत्येक वेळा म्हणतो तशी तुम्ही जुनी सोल आहात, जुन्या माणसांमधलं आहात आणि त्यामुळं तुमच्यातलं प्रेम उफाळून येते बाहेर. तुम्हाला कुणाकडेही यानं माझ्यासाठी काय केलं नाही किंवा त्यानं मला सोडून गेलं हे न बघता तुम्ही परत तुम्ही त्या ह्याच्यामध्ये जाता. तर स्वामी तुम्हाला इथं तेच सांगतायत, तुमच्यासारखं तुम्हाला जे पास्टमध्ये ज्या सगळ्या गोष्टी झाल्या किंवा तुम्हाला जे धडे दिले गेलेले आहेत, जे तुम्हाला शिकवलंय, हा माणूस कसा आहे, ही व्यक्ती कशी आहे, याच्यापासून कसं प्रत्येक गोष्टी तोडायचं नाही, पण आपण माफ करायचं आणि बाजूला होऊन तुमचा काय लाईफ पर्पज आहे त्याच्यावर तुम्हाला जायला इथं सांगितलं जाते. कारण तुम्ही इच्छाहीन आहात, तुम्हाला कुणाचं घेण्याची अपेक्षाच नाही आहे, निरपेक्ष आहात, पण लोकांना तुमच्याकडनं घेण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं स्वतःला थोडंसं प्रोटेक्ट करण्यासाठी स्वामी तुम्हाला इथं सांगतायत. Thank you so much Swami. हे बघा काय दयाळू, किती दयाळू आहात तुम्ही बघा. तुमच्यात निरपेक्ष प्रेम आहे, निरपेक्ष प्रेम आहे, भक्ती आहे, इतकी दयाळू अशी सोल आहात तुम्ही. जी नाही कोण आलं हा नाही काय विचार करायचा नाही, काय नाही, आपल्याला काय पाहिजे काय नाही काय नाही, हे प्रकारच नाही तुमच्यामध्ये. काय सहजपणे सगळं देऊन टाकणे हा स्वभाव आहे तुमचा आणि तुमच्या दयाळूपणाचाच अशा लोकांनी फायदा घेतलाय आणि ते तुम्हाला त्यामुळंच तुम्ही काही गोष्टींमध्ये तुम्हाला खूप हे झालंय, त्रास झालाय, तो त्या त्रासातनं तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ही जी सायकल झाली, हे जे शिकवलं गेलं किंवा तुमच्या आयुष्यात अडचणी, संकट, त्रास हे सगळं तुमच्या आयुष्यात आलं ते तुम्हाला शिकवण्यासाठीच हे की इथं तुमच्यासारखी इथं लोकं नाही आहेत, तर तुम्ही तुमचा जो दयाळूपणा आहे, तुमचा जो प्रामाणिकपणा आहे, खरेपणा आहे, त्याचा लोकं फायदा घेतात आणि त्यामुळं ती तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यातले काय गिफ्ट्स आहेत, तुमच्यातले काय आयडियाज आहेत, तुमच्यातले काय गुण आहेत ते काढून घेण्याचा प्रयत्न करतात आणि इतरत्र तुमच्या पाठीमागे तुम्हाला वाईट बोलणं किंवा काही असेल तर पण ते ऐकतात स्वामी. आणि त्यामुळे ज्यांनी हा प्रयत्न तुमच्याबद्दल केलेला आहे त्यांना आता पळताभुई थोडी होणार आहे. त्यांना आता तुमच्या नावाच्याच हे ना असं धडकी भरणार आहे ना, असं स्वामी तुमचं इतकं प्रबळ तुम्हाला करतायत, इतकं शक्तिवान तुम्हाला करतायत आणि ते त्यांना दाखवून देतायत की तुम्ही किती शक्तिशाली आणि त्यांची आवडती, त्यांची जवळची सोल तुम्ही आहात असं तुम्हाला ते त्यांना तर सांगतायत स्वामी आणि पळताभुई थोडी करतायत त्यांची. Thank you. हे बघा, तुमच्या रिजेक्शनमध्ये ते कारणीभूत आहे. तुम्हाला जे तुमच्या करिअरमध्ये रिजेक्शन आलं, तुम्हाला तुमच्या सगळं जे काही करत असताना तिथं तुम्हाला मागे पडायला लागलं, त्याला कारणीभूत ती लोक आहेत. आणि त्यांनाच ज्यांनी ही अशी मागे खेचणारी, तुमच्या आजूबाजूला हसणारी जी मागं आहेत ना लोकं, त्यांनी फायदा घेतला तुमचा पुरेपूर. पण आता वेळ तुमची आहे आणि तुमच्या पाठीशी अशी शक्ती आहे ज्या शक्तीचा, ती अशी शक्ती तुम्हाला जी संरक्षित करते, त्या शक्तीचा वागमूस किंवा त्याचा अंदाजसुद्धा अशा लोकांना नाही आहे. आणि ती शक्ती तुम्हाला खूप प्रोटेक्ट करते, तुम्हाला खूप हे करते बघा, सांभाळते. ती शक्ती तुम्हाला सांभाळते. तुमच्यातली पॉझिटिव्हिटी, तुमच्यातलं ज्ञान आणि तुमच्यातली उच्च दर्जाचं असं सगळं हे तुमच्यातलं हे होते. मी काय म्हणलं, आता हे असं गॉसिप आहे जे पॉझिटिव्ह आहे, खरं आहे, तुमच्या ज्ञानाबद्दलचं आहे, तुमच्या कर्तृत्वाबद्दलचं आहे आणि तुमच्या कर्माबद्दलचं असं हे जे गॉसिप आहे किंवा तुमच्याबद्दलची जो मी काय म्हटलं आता हे कांठाळ बसतील असा निर्णय तुमच्याबद्दल स्वामी तुमच्यासाठी स्वामी घेत आहेत आणि त्यांना पळताभुई थोडे करतात की त्यांनी जी मागं तुमच्या मागे तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला वाईट दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांना तुमची पॉवर दाखवत आहेत. पॉवर, <laughs> तुमची शक्ती काय आहे, तुम्हाला जे संरक्षित केलं जाते, तुमच्या ज्या शक्तीला संरक्षित केलं जाते किंवा तुम्हाला जे संरक्षित केलं जाते, तुमच्यामधली शक्ती, तुमच्यामधलं टॅलेंट, तुमच्यामधला प्रामाणिकपणा, खरेपणा बाहेर येतोय, उदयास येतोय. आणि अशा ज्या सोल्स आहेत ज्यांनी तुम्हाला ह्या अशा जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, असं काही गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्हाला त्रास झाला तर स्वामींनी ते बघितले, अशा त्या शक्तींनी ते बघितले की ज्या इतक्या खऱ्या आणि अशा खुल्या जी मनमोकळी सोल आहे, खूप साधी आणि सुंदर सोल आहे, तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अशाच लोकांची पळताभुई थोडी होणार आहे. आणि आता बघाल तुम्ही, just wait and watch. Thank you, thank you so much Swami. आणि रीडिंग कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you, thank you so much.